जिल्ह्यांमध्ये कांदा लागवडीच्या पीक विमानात घोटाळा झाल्याचा कृषी आयुक्ताला संशय आहे त्यानुसार अहवाल देखील मागवण्यात आलेला आहे काय सूचना करावी शेतकऱ्यांच्या बद्दल ज्या तक्रारी असतील ज्यांनी काही घोटाळे केले असतील शेतकऱ्यांशी दगाबाजी करणाऱ्या कोणालाही सोडलं जाणार नाही शेतकरी आमचा अन्नदाता आहे मायबाप आहे आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहीलय कायम उभं राहील अशा प्रकारचे घटना ज्या आहेत अशा प्रकारचे प्रकार कपून घेतले जाणार नाहीत सरकार मराठा आरक्षणच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे सरकारने आम्ही निर्णय घेतला मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं ते टिकवलंय काही लोक विरोधामध्ये गेलेत खरं म्हणजे ते कोण आहेत याचा देखील मनोज जरांगे पाटील यांनी विचार केला पाहिजे हे आरक्षण रद्द व्हावं यासाठी कोण प्रयत्न करत आहे जेव्हा आरक्षण देण्याची संधी होती त्यांनी दिली नाही आता आरक्षण आम्ही दिलं दहा टक्के ते रद्द व्हावं म्हणून कोण प्रयत्न करत आहे त्याचबरोबर कुणबी नोंदी ज्यांच्या आहेत ते, ते प्रमाणपत्र देण्याचं काम जस्टिस शिंदे कमिटी करती आहे त्याचबरोबर आणखी जे सगळे सोयरेचा विषय आहे त्या बाबतीत देखील जी कार्यवाही का आहे जे आक्षेप आले ते देखील तपासण्याचं का काम सुरू आहे त्यामुळे सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक आहे कुठल्याही इतर समाजाचं ओबीसीचं अन्य समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे का, ही भूमिका कालही सरकारची होती आजही सरकारची आहे आणि उद्याही सरकारची राहील पक्ष पुढील